नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार रविवार, तारीख 28-1-2024, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी तृतीया सकाळी 6 वाजून 11पर्यंत, नक्षत्र मघा दुपारी 3 वाजून 53पर्यंत, योग सौभाग्य सकाळी 8 वाजून 50पर्यंत, करण वणिज दुपारी 4 वाजून 53पर्यंत, रास सिंह, दिनविशेष संध्याकाळी 5पर्यंत चांगला, राहुकाळ दुपारी 4 वाजून 30 ते 6पर्यंत, ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 20 ते 6 वाजून 20पर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 17 ते 1पर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.